नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे master kitchen queen. आणि आज आपण आपल्या मास्टर किचनमध्ये बनवणार आहोत नवरात्र स्पेशल मस्त अशी आगळी वेगळी उपवासाची साबुदाणा खिचडी. तर आता ही खिचडी तुम्ही बघू शकता, अगदी सुटसुटीत आणि मोकळी झालेली आहे. अगदी स्ट्रीटवर मिळते त्याच पद्धतीची झालेली आहे आणि बघताच खावीशी वाटणारी ही साबुदाणा खिचडी दिसण्यासाठी जितकी सुंदर आहे तितकी चवीला देखील चवदार आणि भन्नाट आहे आणि अगदी कमी वेळामध्ये तयार होते, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. चला तर मग पटकन ही नवरात्री स्पेशल आपली उपवासाची खिचडी आपण तयार करूयात. तर या ठिकाणी साबुदाणा खिचडी तयार करण्यासाठी मी घेतलेला आहे साबुदाणा एक वाटी. तर आता ही साबुदाणा खिचडी जरी आपण वेगळ्या पद्धतीने करणार असलो तरी देखील नेहमीप्रमाणेच आपल्याला साबुदाणा भिजत घालायचा आहे. तर या ठिकाणी साबुदाणा तुम्ही बघू शकता छान फुललेला आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित तो भिजलेला आहे. अशा पद्धतीने साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये घालूया शेंगदाण्याचं कूट. तर शेंगदाणे छान भाजून घेतले आणि मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत आणि एक वाटी शेंगदाण्याचं कूट यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरा पावडर मी ॲड केलेला आहे. आता घालूयात चवीपुरतं मीठ. आता या ठिकाणी मी रेग्युलर मिठाचा वापर केलेला आहे, तुम्ही उपवासाचं मीठ घातलं तरी देखील चालेल. सोबतच थोडीशी पिठी साखर देखील ॲड केली आणि आता सर्वात शेवटी आपण यामध्ये घालणार आहोत थोडंसं लाल तिखट. तर या ठिकाणी अगदी थोडंसं लाल मिरची पावडर मी ॲड केलेलं आहे. आता हे संपूर्ण मस्त असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व जिन्नस आपल्या साबुदाण्याला छानपैकी लागतील. जर तुम्हाला ही उपवासाची खिचडी आणखी चटपटीत करायची असेल तर तुम्ही यामध्ये ब्लॅक पेपर म्हणजे काळ्या मिऱ्याची पावडर देखील वापरू शकता, त्याने देखील याच्या चवीमध्ये भर पडतो. आता ही मस्त असं साबुदाणा आपला मिक्स करून झालेला आहे, याला बाजूला ठेवूयात. गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये एक ग्लास पाणी मी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. यावर ठेवूयात अशा पद्धतीची चाळणी. तर ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते, अशा पद्धतीची एक चाळणी आपण ठेवून घेतली. आता या चाळणीवरती हा संपूर्ण साबुदाणा आपण घातलेला आहे. थोडासा पसरवून घ्यायचा आणि व्यवस्थितपणे पसरवून यावर झाकण ठेवून दहा ते बारा मिनिटांसाठी आपण याला स्टीम देणार आहोत. साबुदाणा छानपैकी पसरून झाल्यावर यावर अशा पद्धतीने एक झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि दहा मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती आपण ह्याला वाफवून घेणार आहोत. दहा मिनिटं झालेली आहेत आणि साबुदाणा छानपैकी मस्त असा आपला तयार झालेला आहे. अगदी मार्केटमध्ये म्हणजे स्ट्रीटवर मिळतो त्याच पद्धतीचा साबुदाणा हा तयार होतो. तर बघू शकता झाकण काढल्यानंतर अगदी मोकळा सुटसुटीत मस्त असा हा साबुदाणा आपला तयार झालेला आहे, म्हणजे साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. तर हा साबुदाणा आपण वाफवून घेतला तरी देखील तो एकमेकांना चिटकलेला नाही, म्हणजे असा चिकट झालेला नाही, अगदी सुटसुटीत असा झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊयात आणि त्यानंतर आपल्या साबुदाण्यासाठी लागणारी एक फोडणी तयार करून घेणार आहोत. तर आता तुमच्या लक्षामध्ये आलं असेल की स्ट्रीटवर खाल्ली जाणारी जी साबुदाणा खिचडी असते त्यामध्ये आणि घरी केलेल्या साबुदाणा खिचडीमध्ये काय फरक आहे आणि घरची साबुदाणा खिचडी स्ट्रीटवाल्या साबुदाणा खिचडीसारखी का होत नाही, तर याच्या मागचीही कारणं आहेत. कारण ती स्टीम केलेली साबुदाणा खिचडी असते त्यामुळे ती चवीत देखील भन्नाट असते आणि सोबतच मोकळी आणि सुटसुटीत असते. तर तुम्ही देखील नेक्स्ट टाईम अशीच पद्धतीने साबुदाणा खिचडी तयार करा, म्हणजे ती देखील अगदी स्ट्रीट स्टाईल मस्त अशी तयार होईल. आता या ठिकाणी आपण फोडणीसाठी घेतलेली आहे एक छोटीशी कढई, त्यामध्ये घालूयात एक चमचा तूप किंवा तेल. तर या ठिकाणी मी तेलाचा वापर केला आहे, तुम्ही तूप देखील घालू शकता. थोडेसे जिरे घालायचे आहेत.
लागतील तेवढ्या हिरव्या मिरच्या, तर मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक अशा कट करून यामध्ये घातलेल्या आहेत. लहान मुलं असतील तर मिरची थोडीशी कमी केली तरी देखील चालेल. त्याचबरोबर या ठिकाणी मी कढीपत्ता घातलेला आहे. तुम्हाला उपवासाला कढीपत्ता चालत असेल तर तुम्ही आवर्जून घाला किंवा स्किप केला तरी देखील चालेल. मिरची आणि कढीपत्ता छान असे क्रिस्पी झाले की यामध्ये आपण घालणार आहोत बटाटा. तर या ठिकाणी मीडियम आकाराचा एक बटाटा मी उकडून घेतलेला आहे आणि त्याला छोटे छोटे तुकडे करून यामध्ये घालून घेतलेले आहेत. बटाटे घालून झाल्यानंतर याला आपण दोन ते तीन मिनिटांसाठी छान परतून घेणार आहोत. म्हणजे बटाटा अगदी छान क्रिस्पी होईल आणि त्यामुळे आपल्या साबुदाणा खिचडीमध्ये बटाट्याची चव अगदी भन्नाट लागेल. तर या ठिकाणी उकडलेला बटाटा मी अशा पद्धतीने फोडणीमध्ये थोडासा परतून घेत आहे. तुम्ही याऐवजी डायरेक्ट उकडलेल्या बटाट्याचे तुकडे करून डायरेक्ट खिचडीमध्ये घातले तरी देखील चालतील, तरी देखील साबुदाणा खिचडी अगदी भन्नाटच लागते. तर अशा पद्धतीने एक ते दोन मिनटं हा बटाटा मी परतून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा क्रिस्पी झालेला आहे. आता गॅस बंद करूयात आणि ही संपूर्ण फोडणी आपण आपल्या साबुदाणा खिचडीवरती घालून घेऊयात. आता हे संपूर्ण आपण छान मिक्स करून घेऊयात आणि आपली साबुदाणा खिचडी या ठिकाणी तयार झालेली आहे. आता मार्केटमध्ये स्ट्रीटमध्ये ज्या पद्धतीने आपल्याला साबुदाणा खिचडी दिली जाते त्या पद्धतीने साबुदाणा खिचडी आपण तयार करतोय म्हटल्यावरती यावरती घालूयात थोडेसे तळलेले शेंगदाणे. तर थोडेसे शेंगदाणे थोडेसे तेलावरती मी तळून घेतले, ते यामध्ये घालून घेतले. सोबतच जर डाळिंब असेल तर डाळिंबाचे थोडेसे दाणे देखील यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि या ठिकाणी ही साबुदाणा खिचडी तयार झाल्यानंतर आपण मस्त गरमागरम साबुदाणा खिचडीचा ताव मारणार आहोत. यावर घालूयात थोडीशी कोथिंबीर आणि सर्वात शेवटी यामध्ये घालणार आहोत लिंबाचा रस आणि उपवासाचा चिवडा. तर या ठिकाणी ही साबुदाणा खिचडी तयार झाल्यानंतर यावरती आवर्जून थोडासा हा उपवासाचा चिवडा आणि त्याचबरोबर लिंबू घालायला मात्र विसरायचं नाही. मस्त असा हा चिवडा पसरून घेतला आणि लिंबाचा रस देखील घालून घेतलेला आहे. आणि आता ही खिचडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आणि ह्या खिचडीला बघितल्यानंतर अजिबात राहवत नाही, बघताच खावीशी वाटणारी, कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये तयार होणारी अगदी भन्नाट अशा चवीची स्ट्रीट स्टाईल ही साबुदाणा खिचडी या ठिकाणी आपण तयार केली. नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडली असणार, तर या उपवासाला नक्की ट्राय करा आणि ती तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये मला सांगायला मात्र विसरू नका. तर आज आपण आपल्या मास्टर किचनमध्ये नवरात्र स्पेशल म्हणून वेगळ्या पद्धतीने steam sabudana खिचडी तयार केली. नक्कीच तुम्हाला ती आवडली असणार. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सोबतच चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटणार आहोत एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. वेळात वेळ काढून आजची ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद.